लढ्या लढ्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाच्या अनुषंगाने जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांना शिवराष्ट्र युवक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या तुम्हा सर्व शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी शिवराष्ट्र युवक संघटना आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्याबरोबर ताकदीने उभी राहील. इथून पुढच्या काळात इथून पुढच्या काळात ज्यावेळी या शेतकऱ्यांसाठी उभं राहावं लागेल त्या त्यावेळेस आमची संघटना आपल्याबरोबर पूर्ण ताकदीनिशी उभी राहील असं सातारा साताऱ्याचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आपणा सर्व शेतकऱ्यांना मी आश्वस्त करतो आणि माझ्या संघटनेतर्फे आपल्या प्रयत्नांना आणि आपल्या या लढ्याला पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.